दिवंगत नगरसेवक जावेद शेख स्मृती प्रतिष्ठान आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट पिंपरी विधानसभा प्रभाग क्रमांक 14 दत्तवाडी विठ्ठलवाडी परिसरातील बूथ कमिटी आणि कार्यकर्त्यांची आढावा मीटिंग पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या मार्गदर्शन हॉटेल सिल्व्हर सेवन येथे रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024ला आयोजित करण्यात आली. आगामी काळात येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी विधानसभेची पहिली बूथ कमिटी मीटिंगमध्ये अजित पवार यांचे कार्य घराघरात पोहोचवण्याचे आवाहन आमदार बनसोडे यांनी केले. त्याचबरोबर परिसरातील नागरिकांच्या समस्याही जाणून घेत त्या सोडवण्याबाबत आश्वासन दिले. दिवंगत नगरसेवक जावेद शेख यांची व त्यांच्या सर्वकष कामाचे स्मरण करीत जावेद शेख स्मृती प्रतिष्ठानच्या मागे खंबीरपणे असल्याची ग्वाही दिली. मीटिंगचे आयोजन प्रतिष्ठानचे इखलास सय्यद आणि तौहीद जावेद शेख यांनी केले. यावेळी आपुलकी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अण्णा कुऱ्हाडे, ज्ञानेश्वर ननावरे, उद्योजक नानासाहेब पिसाळ, माजी नगरसेवक संदीप चिंचवडे, शशिकांत घुले उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन रमेश भोरकर, सुनील मोरे, सूरज मोरे, शाहरुख शेख यांनी केले. तसेच सूत्रसंचालन प्रकाश परदेशी तर तौहीद शेख यांनी आभार व्यक्त केले.